धाराशिवच्या उमरगामधील जकेकुरवाडी या गावामध्ये 350 महिलांनी वृक्षारोपण केलंय. निसर्गाच्या ऱ्हासामुळे वृक्षांची संख्या कमी झाली आहे. वडाचे झाडही शिल्लक नसल्याने प्रत्येक महिलेने एक झाड लावलंय. दरम्यान ग्रामपंचायती अंतर्गत हा उपक्रम राबवण्यात आला. घरकुल लाभार्थ्यांना मोफत वाळू मिळावी यासाठी पास देण्याचा निर्णय शासनानं घेतला. मात्र नायगाव तहसीलमध्ये पंचायत समितीच्या अनागोंदी कारभारामुळे 1777 लाभार्थ्यांपैकी केवळ 98 लाभार्थ्यांनाच मोफत वाळूचा लाभ मिळाला. शेवटची तारीख 9 जून असल्याने कार्यालयामध्ये वादावादी झाल्याचं पाहायला मिळालं. परभणीच्या गंगाखेडमधील खळी गावामध्ये ग्रामस्थांनी जलसमाधी आंदोलन केलंय. मातोश्री पाणंद योजनेअंतर्गत येणाऱ्या रस्त्याचं काम गेल्या 3 वर्षांपासून अपूर्ण अवस्थेत आहे. अनेक वेळा तक्रारी करून देखील प्रशासनाकडून दखल घेतली जात नाहीये. त्यामुळे गावकऱ्यांनी उपोषणाला सुरुवात केली आहे. बीडच्या कडागावचे सरपंच युवराज पाटील यांनी रस्त्यातील विद्युत पोल काढत अनोखं आंदोलन केलंय. रस्ता रुंदीकरणामध्ये विद्युत पोलचा अडथळा निर्माण होतोय, त्यामुळे ठेकेदारांनी रस्त्याचं काम बंद केलंय. परिणामी कडा बाजारपेठेतील गिऱ्हाईक मंदावलेत. संतप्त सरपंचाने क्रेनच्या सहाय्याने पोल काढताच महावितरणचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. लातूरच्या निलंगा तालुक्यातील माळेगाव जेवढी परिसरामध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह तुफान पाऊस झालाय. शेतीचा बांध फुटल्याने संपूर्ण पाणी गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिरलाय. त्यामुळे आता शालेय साहित्य, विद्यार्थ्यांसाठी आलेले नवीन पुस्तकं आणि पोषण आहार पाण्यामध्ये भिजलाय.